महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणच्या म्हाडा मुंबई विभागात कार्यरत असलेले उपनिबंधक बापू कटरे यांच्या पत्नी रेणू कटरे यांनी जीवन संपवले. राहत्या घरातच त्यांनी असं केलं. आता शिक्षिका असलेल्या रेणू कटरे आत्महत्या प्रकरणात खळबळजनक आरोप करण्यात आला आहे. बापू कटरे हे महिन्याला चाळीस ते पन्नास लाख कमाई करत होते. या काळ्या कमाईला रेणू वैतागल्या होत्या, कारण या काळा पैसा पांढरा करण्यासाठी रेणू यांच्या वडिलांवर दबाव टाकला जात होता, असा आरोप या प्रकरणात करण्यात आला आहे. मयत रेणू कटरे यांच्या भावानं दिलेल्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला. रेणू यांच्या भावानं असा दावा केलाय की म्हाडात अधिकारी असलेले बापू कटरे महिन्याला चाळीस ते पन्नास लाख रुपये अवैध मार्गाने कमावत होते. रेणू कटरे यांचा अवैध मार्गाने पैसे कमावण्याला विरोध होता. वाममार्गानं आलेल्या पैशांचा मुलांवर वाईट परिणाम होईल अशी बहीण बापू कटरे यांना म्हणायची. अवैध मार्गाने मिळवलेला पैसा हा पांढरा करण्यासाठी बापू कटरे माझ्या वडिलांवर दबाव आणायचा, नकार दिल्यानंतर रेणूला मारहाण करायची असा आरोप रेणू कटरे यांच्या भावानं केला आहे. तक्रारीनुसार दबाव आणि मारहाणीच्या भीतीमुळे रेणू कटरे यांनी पंधरा ते वीस लाख रुपये पांढरे करण्यास मदत केली. या संदर्भात रेणू कटरे यांचे वडील बापू कटरेंना भेटून बोलणार होते. यासाठी पुण्यात बापू कटरेंना भेटण्यासाठी बोलावलं गेलं होतं, पण त्यांनी नकार दिला. त्यामुळे रेणू कटरे या नाराज झाल्या आणि त्यांनी घरातच जीवन संपवलं. या प्रकारामुळे रेणू कटरे यांची मानसिक स्थैर्य खचलंय. सत्तावीस जुलै रोजी दोन्ही कुटुंबियांची बैठक बोलावली गेली. या बैठकीला बापू कटरे यांनी येण्यास नकार दिला. त्यामुळे सव्वीस जुलै रोजी रेणू यांनी त्यांच्या भावाला कॉल केला. बापू कटरे विनाकारण मारहाण आणि शिवीगाळ करत आहेत, बैठकीला येण्यासही नकार देत आहेत, माझा हा त्रास कधीच थांबवणार नाही असं सांगून त्यांनी कॉल बंद केला. त्यानंतर रेणू यांनी त्यांच्या फॅमिली डॉक्टरला कॉल केला. पती आणि सासू माझा छळ करत आहेत असे सांगत त्यांनी कॉल बंद केला. फॅमिली डॉक्टरना रेणू यांच्या आई-वडिलांना कॉल केला, पण त्यांचा कॉल लागला नाही. रेणू यांना परत फोन केला तेव्हा त्यांनी कॉलही घेतला नाही. दरम्यान माहेरी याबद्दल सांगण्यात आल्यानंतर रेणू कटरे यांचे आई-वडील आणि कुटुंबीय पुण्यावरून मुंबई येण्यास निघाले. पुण्याहून मुंबईत घरी आले असता त्यांना रेणूनं जीवन संपवल्याचं कळलं. दरम्यान पुढील अपडेटसाठी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.